यानंतरची बातमी आहे अमरावतीमधून. अमरावतीमध्ये 3 दिवसांपासून एनआयएची शोध मोहीम सुरू आहे. संशयित तरुणाची कसून चौकशी सुरू आहे. सकाळी 10 वाजता पुन्हा एकदा संशयितांची चौकशी सुरू करण्यात येणार आहे. गुरुवारी पहाटे 23 वर्षीय तरुण एटीएसच्या जाळ्यामध्ये पकडला गेलेला आहे. पाकिस्तानातील दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याचा संशय असल्याने ह्या तरुणाला पोलिसांनी अटक केलेली आहे, चौकशीसाठी बोलावलेलं आहे. गुरुवारी पहाटे 23 वर्षीय तरुण एटीएसनं ह्या तरुणाला अटक केलेली आहे आणि चौकशी संपल्यानंतर नेमकी काय समोर माहिती येते हे पाहावं लागणार आहे. अमरावतीमध्ये 3 दिवसांपासून एनआयएची ही शोध मोहीम सुरू आहे. अनेक ठिकाणी चौकशी सुरू आहे आणि दरम्यान गुरुवारी पहाटे 23 वर्षीय तरुणाला एटीएसनं अटक केलेली आहे. पाकिस्तानातील दहशतवादी संघटनेजवळ संबंध असल्याचा ह्या तरुणाजवळ संशय आहे आणि त्यामुळं एटीएसनं ही मोठी कारवाई अमरावतीमध्ये केलेली आहे. अमरावती आणि मध्यंतरी छत्रपती संभाजीनगर ह्या ठिकाणी देखील एटीएसची शोध मोहीम सुरू आहे आणि अमरावतीमध्ये आता एका तरुणाला एटीएसनं अटक केली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. सुरेंद्र अकोडे आपले प्रतिनिधी अमरावतीमधून जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, अमरावतीमध्ये शोध मोहीम सुरू आहे. अगदी गेल्या आठवड्यापासून ह्या ठिकाणी एटीएसच्या कारवाया सुरू आहेत आणि अखेर एका तरुणाला एटीएसनं ताब्यात घेतलेलं आहे, चौकशी सुरू आहे. कसा घटनाक्रम एकंदरीतच गेल्या आठवड्याभरापासून अमरावतीमध्ये राहिलेला आहे?
नक्कीच एनआयए कडून दुसऱ्या दिवशी देखील या संशयित आरोपीची जे आहे ते क्रॉस व्हेरिफिकेशन जे आहे या ठिकाणी सुरू आहे. जे 3 दिवस झाले एनआयएची टीम जी आहे ती अमरावतीमध्ये तळ ठोकून आहे. आज पुन्हा या संशयित आरोपीची चौकशी जी आहे ते होणार आहे. सकाळी 10 वाजतापासून पुन्हा चौकशी जी आहे ते सुरू करण्यात येणार आहे. काल त्याचे जे मामा आणि वडील आहेत त्यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलून त्यांची देखील चौकशी या ठिकाणी सुरू करण्यात आली होती. मात्र पोलीस स्टेशनमध्ये अजूनपर्यंत त्यांना त्यांच्याकडून काही ठोस पुरावे मिळाले नाही. त्यामुळं एनआयएची टीम जी आहे ते या ठिकाणी तळ ठोकून आहे आणि एनआयएच्या टीमने या युवकाला ताब्यात घेतलं असून त्याची चौकशी जी आहे ते सुरू आहे. काही विदेशी संघटनाशी याचा संबंध असल्याचा, पाकिस्तानच्या एका दहशतवादी संघटनेशी त्याचा संपर्क असल्याची माहिती जी आहे ते या एनआयएला मिळाली आहे आणि त्याच आधारावर चौकशी जी आहे ते या ठिकाणी उलट चौकशी आज पुन्हा होणार आहे. तेजस,
अगदी धन्यवाद सुरेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.